जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर व्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आले आहे, बोंबलाची भाजी. तर मी इथे कांदा, टोमॅटो आणि बोंबील याची भाजी मस्त चमचमीत झणझणीत बनवणार आहे. तर चला, इथे बोंबीलचे असे डोकं काढून घ्यायचं आहे आणि त्याचे असे जर कोरडे एकदम सुके असले तर आपण हातानेच त्याचे तुकडे करून घ्यायचं आहे. तर अशा आता आपण कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला सर्व आपण आता कापून घेऊया. इथे का टोमॅटो, कोथिंबीर, त्याच्यानंतर कांदा आणि लसणाची पेस्ट, तर असं सर्व साहित्य घेतले आणि मस्त बोंबीलसुद्धा इथे आता मी कापून घेतलेले आहेत. तर आता एक वाटीत असे बोंबील काढून घेते. तर बोंबलाचे तुकडे आपल्याला लहान मोठे आपल्या आकाराने आवडीने करायचे आहेत. तर आता इथे मी पाणी घालून इथे पाच एक मिनटं भिजून ठेवणार आहे मस्तपैकी, आणि नंतर आपल्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर चला आता इथे तयारी होईपर्यंत बाजूला ठेवूया. आता इथे कढई घेतले, कढई आपली गरम झाली का इथे तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल घालून घेत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे थोडं जास्त मी तेल घातलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालं का आपल्याला इथे कांदा असा घालून घ्यायचा आहे. कांदा जाडा बारीक चिरला तरी काही नाही. तर आता इथे मस्त तेलामध्ये आपण कांदा परतून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता आपण टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो देखील मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता इथे लसणाची पेस्ट घालायची आहे. लसूण खलबत्त्यात बारीक कुटून घेतलेला आहे. आता मस्त सर्व एकजीव करून घेऊया. मस्त आपल्या तेल बघा असं सुटलेलं आहे. कांदा टोमॅटो छान परतवला गेला आहे. आता इथे बोंबील भिजत घातले होते ते बोंबील आपण इथे घालून घेऊया. बोंबील नेहमी धुवून घालायचे, कारण त्याला वाळू वगैरे असते, सर्व निघून जातं. तर बघा मस्त आपल्याला बोंबील दोन एक मिनटं असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा वास सर्व वशेचा निघून जातो. आता अशा पद्धतीने सर्व असं आपल्याला तळून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे बोंबील. आता दोन तीन मिनटं असे फ्राय केल्यानंतर आपण मसाले घालून घेऊया. इथे साधा मसाला लाल घातला आहे, नंतर काश्मीरी तिखट घातले, थोडी हळद घालून घेऊया. आपले घरचेच मसाले आहेत. खूप चविष्ट अशी भाजी लागते. खूप तोंडाला चव नसेल तर ही भाजी खूप छान लागते. आता सर्व मसालेसहित आपल्याला असं सर्व मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर छानपैकी असे सर्व परतून घ्यायचं. आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, कारण बोंबील हे खारे असतात, त्यामुळे नेमकंच मीठ घालायचं. आता इथे मी अर्धा असा ग्लास पाणी घालणार आहे. बोंबलाची भाजी बनवायला पाणी घालायचं. जर चटणी बनवायची असेल तर एकदम थोडं पाणी घालायचं, वाफेवरच बनवायची. मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान लागते ही भाजी, झटकेपट होते आणि भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तर मी या भाजीबरोबर मस्तपैकी भाकरसुद्धा बनवणार आहे. चला तर आपण इथे दोन मिनटाकरता झाकण ठेवून घेऊया. बघा आपले दोन मिनटं झालेले आहेत. तर मस्त आपली भाजी बघा. तर इथे थोडं आणखीन मी एखाद्या मिनटं असं झाकण ठेवून घेणार आहे.
तर मैत्रिणींनो, मस्त अशी झणझणीत बोंबलाची भाजी तुम्ही पण करून बघा, छान लागते. इथे परत एक मिनिटानंतर मी पाहिलं तर किती छान अशी आपली मस्त बोंबलाची भाजी झालेली आहे. एकदम अंशी रस ठेवलेला आहे. खूप छान लागते ही भाजी. आता ही भाजी मी बाजूला ठेवते आणि आता चपात्या करून घेते. तर माझ्या या दुपारच्या जेवणात मी आज चपाती, भाकर आणि कांदा बोंबील टमॅटोची भाजी बनवले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन कोणी बघत असेल व्हिडिओ तर लाईक शेअर करा, कमेंट छान छान करा, तर वाचायला खूप छान वाटते. आता इथे मी चपात्या, कोणाला भाकरी आवडतात कोणाला चपात्या आवडतात, म्हणून मी इथे चपात्या आणि भाकरसुद्धा बनवत आहे. तर इकडे आमच्याकडे नाशिककडे बाजरीची भाकर जास्त खातात. तर आता बाजरीची भाकर पण मी बनवून घेते. तर भाताबरोबर पण ही भाजी छान लागते, पण मी भात नाही बनवला. आमच्या इकडे भात जास्त खात नाही घरी. भाकर आपली मस्त झालेली आहे. आता तवा पण गरम झालेला आहे. शक्यतो तवा एकदम गरम केल्यानंतरच भाकर टाकायची आहे. आता भाकरीला वरून पाणी लावून घेते. सर्वीकडनं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, कोरडं ठेवायचं नाही. भाकर आता मस्त उलथून घेते. मस्त भाकर आपली आलेली आहे. पोपळा पण खूप छान आलेला आहे भाकरीवर. तर मैत्रिणींनो, गरमागरम भाकर आणि मस्त कांदा बोंबील टोमॅटोची भाजी कशी वाटली नक्की सांगा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.